हा एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. कदाचित यातली बरीच मंडळी हा आमचा इंट्रोडक्शनचा पार्ट बघूनच सगळे जातील, कारण की लोकांना सवय झाली आहे फक्त मालवणी बाज गजाली आमची ऐकण्याची. पण कधीतरी अधूनमधून हे विषय पण आम्हाला हाताळावे लागणार, कारण हे हे विषय जर हाताळले नाहीत तर पुढे कोकणाचा विकास विकास तर चालूच होईल, पण विकास नंतर विकासाची पुढे ही अशी भकास परिस्थिती व्हायला नको. त्यामुळे हे विषयही महत्त्वाचे आहेत. आणि ही चटई लोकांका वाटत पर्यटकांनी टाकलेली आहे, पण ही आपल्याकडेच नाही.
हे बघा, चटई पण येत नाही. आधी प्लॅस्टिक बाहेर टाकणंच बंद करा.
हा, म्हणजे दररोज तुमका साफ करूची गरजच नाही.
हा, काय गो दमलास? म्हणून सांगते, घराकडे सांगा कचरो बाहेर टाकू नको म्हणून.
ती ऐकणार. ह्या जर नाही उचललं तर या हयच रवतला, नाही तर मन आधी या- ये माझ्या मागल्या काय केलं उपयोग शून्य. म्हणून आता करू होय.
आपल्या कोकण किनारपट्टीला सातशे वीस किलोमीटरचा असा अथांग समुद्र किनारा लाभला आहे आणि आजच्या या पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या कालावधीमध्ये आपला समुद्रकिनारा ही आपली ॲसेट आहे, एक आपल्या व्यवसायाचं मोठं साधन आहे. परंतु त्याचं जतन आणि जर आपण त्याचं व्यवस्थित स्वच्छता ठेवली नाही तर आपल्याला नंतर पश्चात्ताप होण्याची जास्त वेळ येणार. तर आपण नेहमी म्हणतो पर्यटक येतात, ते इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपली चैनी करून जातात, ते आनंद लुटण्यासाठी येतात. परंतु ते जरी इथे आनंद लुटायला येत असले तरी ते आनंद काय वर्षभर इथे नसतात. वर्षभर मित्रांनो आपणच इथे कायमचे रहिवासी आहोत आणि आपण कायमचे रहिवासी आहोत म्हटल्यानंतर आपली जबाबदारी फार मोठी आहे. समुद्रकिनारा स्वच्छ ठेवणं आणि समुद्राचं स्वास्थ्य जे आहे ते जास्तीत जास्त राखणं आणि त्याच्या माध्यमातून त्या समुद्राची निगा राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे मित्रांनो, माझं पुन्हा एकदा सगळ्यांनी कळकळीची विनंती आहे की ही सागर स्वच्छता मोहीम ही आपण कायम राबवूया आणि पुन्हा पुन्हा अशा मोहिमा राबवण्याची कोणावरही वेळ येऊ नये आणि समुद्राचं जतन करूया.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आजपर्यंत आमचे बरेचसे व्हिडिओ बघत आलात, त्यात सगळी आमची मजा मस्ती धमाल, त्याचबरोबर कोकणातील आम्ही बऱ्याच विषय दाखवतो, कोकणातली संस्कृती, कोकणातले आमचे सण उत्सव, मालवणी जेवण आणि विशेष करून आमचे गजाली, हेच आमचे दरवेळेचे व्हिडिओ असतात, कारण तेच तुमका जास्तीत जास्त आवडतात आणि त्यांका जास्त रिस्पॉन्स असतात. पण कळत नकळत आम्ही कोकणातील इतर विषयांना पण हात घालत असतो. आपल्या आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना विशेष करून माहिती असेल, तोच हा एक अजून एक प्रयत्न जो मी इतके दिवस बऱ्याच व्हिडिओमधून सांगत आलो आहे, ज्याकडे आपलं जाणते अजाणतेपणी दुर्लक्ष होतं तो म्हणजे कचरा. कोकणात असले बरेच विषय आहेत भाष्य करण्यासारखे, त्यावर इतर बऱ्याच चॅनलकडून बोलणं होतंच, पण एक विषय आपल्याकडून जो राह राहतो महत्त्वाचा तो म्हणजे कचरा. कचऱ्यामध्ये विशेषतः प्लास्टिक आणि ज्या डिस्पोजेबल गोष्टी नाही आहेत त्या काच, प्लास्टिक, थर्मोकॉल यासारख्या इतर गोष्टी सगळ्याच. प्लास्टिकचा कळत नकळत वापर आपल्या जीवनात बऱ्यापैकी होतोच आणि ते आपण इथे तिथे रॅपर्स टाकतो आणि ते सगळं रस्त्याच्या दुतर्फा तसंच साचून राहतं आणि मग अशी ही पावसात जी झाडी तयार होते त्याच्यात ते तुम्हाला दिसत नाही, पर्यटकांना पण दिसत नाही तेवढं, पण आम्हाला ते माहिती आहे. आता ही तुम्ही बघितलात, मी तुम्हाला इथेच दाखवतो, ही सगळी ग्रीनरी आहे आणि त्याच्या इथेच हा कचरा पडलेला आहे. दरवेळेला कचरा म्हटला की पटकन पर्यटकांचं नाव सगळेजण घेतात की पर्यटक येतात आणि कचरा करतात, पण मी आधीही सांगितलं आहे पर्यटकांकडून होणारा कचरा हा कदाचित वीस पंचवीस टक्के असेल, पण पंच्याहत्तर टक्के कचरा हा आपल्याकडूनच होत कळत न कळत केला जातो. तर तोच आज कचरा उचलण्यासाठी आम्ही आलो आहोत मिठबाव या गावी. मिठबाव गावातील ग्रामपंचायतीने हा उपक्रम राबवलेला आहे स्वच्छता अभियानाचा. त्या शाळेतील मुलं, इतर ग्रामपंचायतील मंडळी, सरपंच म्हणा, ग्रामसेवक म्हणा आणि अंगणवाडी सेविका, शिक्षक आणि तसेच विद्यार्थी आणि ग्रामस्थ हे सर्व झालेले आहे.
ग्रामस्थ पण.
मी आधीही सांगत आलेलो, जेवढा आपल्याला कचरा करायचा आहे हा शेवटी जाऊन आपल्यालाच उचलायचा आहे, कारण इथे मुंबई किंवा शहरांमध्ये जशी महानगरपालिका असते जी साफसफाई करायला तशी येत नाही. त्यामुळे जे जी घाण आपल्याला करायची ती आपल्यालाच साफ करायची आहे. त्यामुळे आता सर्व सर्व ग्रामस्थ मंडळी इथे साफसफाईसाठी जमले आहेत. तर आता त्यांना हातभार लावण्यासाठी म्हणून मी आणि बाबू पण इथे आलो आहोत आणि आता स्वच्छता मोहिमेला सुरुवात झालेली आहे ऑलमोस्ट. मी आता आम्ही आता थांबलो आहे फक्त, आता आम्ही पण सुरुवात करू. हा एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. कदाचित यातली बरीच मंडळी हा आमचा इंट्रोडक्शनचा पार्ट बघूनच सगळे जातील, कारण की लोकांना सवय झाली आहे फक्त मालवणी बाज गजाली आमची ऐकण्याची. पण कधीतरी अधूनमधून हे विषय पण आम्हाला हाताळावे लागणार, कारण हे हे विषय जर हाताळले नाहीत तर पुढे कोकणाचा विकास विकास तर चालूच होईल, पण विकास नंतर विकासाची पुढे ही अशी भकास परिस्थिती व्हायला नको. त्यामुळे हे विषयही महत्त्वाचे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, त्याचप्रमाणे स्वच्छता मोहिमेला पण सुरुवात करूया. चला.
तर ही बघा सगळी मंडळी जमली आहे आणि बघा बरचसं कचरा उचललेलो आहे.
जाऊ हव्या. पुन्हा मग आता काढल्यान काय तर एका पुन्हा पिशवी लागत. बाटले गुटखा पाकिट सगळा.
मी म्हणतो आम आमच्या पिशवीत टाका, मग आम्ही तुमका सबस्क्राईब करतो.
झालं
करून झालेला.
करून झालास ना मग काय नाही.
पण या आजच्या दिवसापुरता करू नको.
नाही, रोज करतो.
नाही, सबस्क्राईब सबस्क्राईब तर नाही, या कचऱ्याचा
<laughs> कचऱ्याचा
रोज साफ करूची गरज नाही भासणार असा काहीतरी करा.
हा, नाही तर आजचो आजचो एकच दिवस हा असा मनन करशाल तर नाही उपयोगा त्याचो.
घाण केलाच नाही तर साफ करूची गरजच नाही.
आधी प्लास्टिक बाहेर टाकणंच बंद करा.
हा, म्हणजे दररोज तुमका साफ करूची गरजच नाही.
हा.
आता मित्र म्हणतील घरात झाडू कधी मारत नाही आणि हे कामा करतो म्हणतात.
<laughs>
होय, काल मला फोन केले नाही. काम कसं व्हायची
हा,
तर हे आपल्या मिठबाव गावचे सरपंच.
सगळ्या गावाल्यांका कळाक होया म्हणून सांगा होया
हा,
भाई नरे.
भाई नरे. तर आज सगळी मंडळी बघा कचरो वगैरे गोळा करतात, शाळेतली मुला करून यात सहभागी आहेत.
आणि ती ही चटई लोकांका वाटत पर्यटकांनी टाकलेली आहे, पण ही आपल्याकडे
हे बघा चटई पण येत नाही. काय गो दमलास तेव्हा म्हणून सांगते घराकडे सांगा कचरो बाहेर टाकू नको म्हणून. ऐकणार म्हणजे हयच्या गावात असं टाकी दात हो. आता व्हिडिओत नाही तर कॅमेरा चालूच आहे. हे विनू ता सांगता आमका व्हिडिओत घ्याव, मग आम्ही सांगता मी कचरो नाही टाकीत वाळात म्हणून.
भरला. हैसूनच सुरुवात साफ करू गेले, पण ही पाण्याची बॉटल आता पिऊन परत तयार टाकले.
ते झी मराठी
थेट टाकलंय
अशी आहे. त्यामुळे जनजागृती मेन हो गई. ह्या सांगितलेलं काम करत करतो.
मग.
तर मंडळींनो, इतर वेळी आपल्याला बऱ्याचशा आपल्या गावातल्या कार्यक्रमात सहभागी असलेले आपले बापट काका आज खास स्वच्छता अभियानाच्या निमित्तही ते त्यात सहभागी झालेत आणि एक गावकरी म्हणून या अभियानाबद्दल त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या माध्यमातून आज आपल्याशी पुन्हा एकदा समोर येताना सागर स्वच्छता अभियानाची पडलेली गरज ही आपल्याला का भासती आहे आणि त्या गरजेतनं आज आपण काय सावध व्हायचं आहे याबाबत काही माझे जे विचार आहेत ते आपल्यापुढे सांगावेत या हेतूनं आज तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या कोकण किनारपट्टीला सातशे वीस किलोमीटरचा असा अथांग समुद्र किनारा लाभला आहे आणि आजच्या या पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या कालावधीमध्ये आपला समुद्रकिनारा ही आपली ॲसेट आहे, एक आपल्या व्यवसायाचं मोठं साधन आहे. आणि कोकणामध्ये जर प्रगती व्हायची असेल तर आपल्याला उपलब्ध सागर किनारा हा त्याचं फार मोठी देण आहे. या समुद्र किनाऱ्यामध्ये आज जैवविविधता आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आज जी समुद्रातनं मिळणारी आपल्याला साधनं आहेत ती आज समुद्रामुळेच ती वाढतात, परंतु त्याचं जतन आणि जर आपण त्याचं व्यवस्थित स्वच्छता ठेवली नाही तर आपल्याला नंतर पश्चात्ताप होण्याची जास्त वेळ येणार. आज याच भावनेतनं ग्रामपंचायत मिठबाव आणि राष्ट्रीय संस्कार संवर्धन मंडळ, वनराई मंडळ या सर्व संस्थांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातनं आज शेवटी सर भारा महाराष्ट्र शासनाला सुद्धा या वेळेपर्यंत यावं लागलं की वीस सप्टेंबर या जागतिक सागर स्वच्छता दिनाची गरज ही भासायला लागली. आणि ही गरज का भासली तर आपण नेहमी म्हणतो पर्यटक येतात, ते इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपली चैनी करून जातात, ते आनंद लुटण्यासाठी येतात, परंतु ते जरी इथे आनंद लुटायला येत असले तरी ते आनंद काय वर्षभर इथे नसतात. वर्षभर मित्रांनो आपणच इथे कायमचे रहिवासी आहोत आणि आपण कायमचे रहिवासी आहोत म्हटल्यानंतर आपली जबाबदारी फार मोठी आहे. ती जबाबदारी अशी आहे की समुद्राला घातक होईल अशा प्रकारचे जे प्लॅस्टिक असेल किंवा आता आपले मच्छीमार बांधव हे खोल समुद्रात जातात त्यांची जाळी असेल, या समुद्राच्या किनारपट्टीला येणारे समुद्रातलं जे विघटन होणार नाही अशा प्रकारचे जे घटक येतात त्या घटकांना एकत्र करणं, समुद्रकिनारा स्वच्छ ठेवणं आणि समुद्राचं स्वास्थ्य जे आहे ते जास्तीत जास्त राखणं आणि त्याच्या माध्यमातून त्या समुद्राची निगा राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण समुद्रकिनारा लाभणं हे आपल्याला खरं दैवी देणगी आहे आणि या देणगीचा आपण कसा प पुढे विनियोग करतो याच्यावरच आपलं जीवन पुढचं अवलंबून असणार आहे. कारण समुद्र ही आपली देण अशी मगाशी म्हटलं मी, ते अशा नाही की त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न हे आपल्या चरितार्थाचं साधन आहे. कोकणच्या विकासामध्ये समुद्राचा फार मोठा वाटा आहे. ते आज आपण म्हणतो की रोरो सर्व्हिस आता चालू होती आहे, पुन्हा एकदा समुद्रामार्गे प्रवासाचा आपण आनंद लुटणार आहोत. पण हा आनंद लुटत असताना जर आपण हा घनकचरा जो आहे की जो समुद्रामध्ये विघटित होत नाही तो पुन्हा समुद्राच्याच बाहेर येऊन पडतो, तोच जर आपणच करणार असलो, प्लॅस्टिक पिशव्या टाकणार असलो, त्या प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये वाळू साचून राहते, त्याचं विघटन होत नाही, त्यामुळे समुद्राची वाळू जी आहे तिचं जे पुनर्निर्मिती असते ती तिथे थांबते आणि समुद्र मग आपण म्हणतो मोठ्या लाटा येतात, समुद्रानं आपली जागा सोडली, याला कारण आपण आहोत. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त समुद्राचं संवर्धन करूया, समुद्र स्वच्छ ठेवण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया आणि या मोहिमा कायम राबवता येणार नाहीत तर तो आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग राहील आणि जिथे समुद्र जिथे घाण त्या ठिकाणी आपण स्वच्छता दूत म्हणून कायम कार्यरत राहू आणि या समुद्राची निगा देखभाल राहू. कारण देव, देश आणि धर्मासाठी, कारण ते दैवाचं रूप आहे, देशाची अस्मिता आहे आणि आपला धर्म हा सांगतो की आपण स्वच्छ आणि आपली संस्कृती हे सांगते की त्याचं जतन करणं हे आपलंच आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे मित्रांनो माझं पुन्हा एकदा सगळ्यांनी कळकळीची विनंती आहे की ही सागर स्वच्छता मोहीम ही आपण कायम राबवूया आणि पुन्हा पुन्हा अशा मोहिमा राबवण्याची कोणावरही वेळ येऊ नये आणि समुद्राचं जतन करूया. धन्यवाद.
तर मंडळी, मागे आता जो समुद्रकिनारा दिसतो एवढा साफ आणि त्या त्या साफसफाईसाठी जे कार्यरत होते त्यातले एक आपले शिक्षक आहेत शाळेतले, प्राथमिक शाळेतले, त्यांच्याशी आपण जरा संवाद साधूया आणि त्या या संपूर्ण मोहिमेबद्दल त्यांच्याशी जाणून घेऊया.
नमस्कार, मी केदार दौलत सावंत, श्री रामेश्वर हायस्कूल मिठबाव येथे हरित सेना शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मी दरवर्षी आमच्या विद्यार्थ्यांना दोन ऑक्टोबरला इथे बीचवरती घेऊन येतो. याचं कारण काय तर प्लास्टिक आणि थर्माकॉल हा जो कचरा आहे तो सर्वात घातक कचरा आहे. त्याला विघटन व्हायला लाखो वर्ष लागतात आणि हे मुलांवरती बिंबावं म्हणून दरवर्षी आम्ही या बीचवरती येतो आणि कचरा जमा करतात आमचे विद्यार्थी आणि त्याच्यातनं त्यांना बोध असा होतो की आपला समुद्रकिनारा स्वच्छ राहावा, आणखीन इथे पर्यटक अधिकाधिक यावेत आणि गावकऱ्यांनी पण याच्यातनं बोध घ्यावा, यासाठी हा आमचा दरवर्षीचा उपक्रम आहे.
मी वैभव दामोदर बिर्जे या मिठबाव केंद्राचा प्रभारी केंद्रप्रमुख म्हणून आता सध्या कार्यरत आहे. आणि हा आमचा जो किनारा आहे हा अतिशय स्वच्छ किनारा आहेच ऑलरेडी, परंतु काही वेळा प्लास्टिकमुळे प्रदूषित होतं आणि याचा परिणाम जर बघायला गेलं तर आपल्याला या समुद्रात असणारे कासव किंवा काही प्राणी आहेत त्यांनासुद्धा त्याचा प्लास्टिकचा त्रास मोठ्या प्रमाणावर होतो. तर माझी अशी एक सर्वांनाच एक कळकळीची विनंती अशी आहे की आपण जो प्लास्टिकचा जो कचरा आहे त्याची विल्हेवाट आपण घरच्या घरी लावली पाहिजे, जेणेकरून या पर्यावरणाला धोका होता कामा नये. आणि शिवाय जो प्लास्टिक आहे तो कधी विघटन त्याचं होत नाही, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे. त्यामुळे लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत अगदी दुकानापासून सगळ्यांना अशी विनंती आहे की जो आपण प्लास्टिक वापरताय तो जो सरकारने नेमून दिलेला आहे तेवढ्याच प्रमाणात आपण तो वापरला पाहिजे, जेणेकरून आपल्या या पर्यावरणाला घातकपणा येता कामा नये आणि व्यवस्थित आपलं पर्यावरण तसं स्वच्छ राहावं. आणि सगळ्यांना आम आमच्याच मिठबाव गावातच नाही तर संपूर्ण मी सांगू इच्छितो की हा जर प्लास्टिक कचरा आपण घरच्या घरी किंवा जमिनीखाली जर त्याची विल्हेवाट लावली तर पर्यावरण आपलं नक्कीच व्यवस्थित होण्यात मदत होईल. धन्यवाद.
नमस्कार, मिठबाव सरपंच भाई नरे. आज या ठिकाणी मिठबाव समुद्रकिनारी स्वच्छता दिवस मिठबाव ग्रामपंचायत यांच्या वतीने आम्ही एकत्र येऊन शिक्षक वर्ग, गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक भाऊ, आता काहीतरी वरसवरना अधिकारी आले आहेत, ते पण आमच्यासोबत आज स्वच्छता दिवस म्हणून ते पण आमच्यासोबत एकोप्याने काम करतायत. आपण जी हे करतो, कचरा टाकतो, तोच कचरा आपण उचलतो. याचा सर्व गावातील लोकांनी किंवा जे येतात पर्यटक आपल्या गावामध्ये मौज मजा किंवा फिरायला, त्यांचा याचा बोध त्यांनी पण घ्यावा. जसा मिठबाव ग्रामपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम राबवला तसाच इतर ग्रामपंचायतीने असाच कार्यक्रम राबवून असाच लोकांपर्यंत त्या मॅसेज गेला पाहिजे, जेणेकरून आपलं कोकण सुंदर कसं दिसेल हे आपल्या कोकणचं नाव पुऱ्या महाराष्ट्राबाहेर गेलं पाहिजे आणि त्याच्यावर बा बाहेरनं पर्यटक आले पाहिजे आपल्या गावामध्ये. हा सर्वांना संदेश आहे.
तर मित्रांनो, आजच्या या स्वच्छता मोहिमेचा समारोप आता इथेच झालेला आहे. पण अशा प्रकारच्या स्वच्छता मोहिमा इतक्यापुरता शाबूत न राहता या वारंवार झाल्या पाहिजेत, जेणेकरून जो आपल्याला मागे हा निळाशार समुद्र दिसतो आहे त्याचं जे वैभव आहे ते टिकून राहील आणि यासाठी आपणही आपलंही थोडंफार योगदान लाभलं पाहिजे. कारण कोकणातील या निळाशार समुद्राखाली अशा प्रकारची काही जैवविविधता आहे जी इतर कुठेही सापडत नाही. तर त्याचं जर संवर्धन करायचं असेल तर एक पाऊल पुढे टाकून आपल्यालाही या अशा स्वच्छता मोहिमा राबवल्या पाहिजेत आपापल्या समुद्र किनाऱ्यांवर गावोगावी. आणि विशेष एक सांगायचं मगाशी राहून गेलं की हा समुद्रकिनारा म्हणजे मिठबावमधील तांबर्डे हा समुद्रकिनारा, जिथे बऱ्यापैकी कासवांचं संवर्धन म्हणजे कासवांच्या अंडी, कासवांची जी अंडी असतात त्यांचं संवर्धन केलं जातं. आणि अशा प्रकारच्या या समुद्रकिनाऱ्यांवर देखील हा इतक्या प्रकारे सम कचरा सापडलेला आहे. आणि मी आधीही म्हटलंय त्याचप्रमाणे मगाशी बापट सरही म्हणाले, इतर गावकरीही म्हणाले की हा कचरा हा पर्यटकांचा नसून हा आपलाच आहे. दुधाचे पॅकेट, शॅम्पूचे पॅकेट, माशांची जाळी, इतर प्रकारचं बरंचसं प्लॅ प्लॅ प्लॅस्टिकच्या बरण्या वगैरे हा काय पर्यटक इथे घेऊन येत नाही. पाण्याच्या बॉटल म्हणाल तर पर्यटक आणतात, त्यामुळे ते ते मानू शकतो. पण इतर ज्या घरगुती आपल्या वस्तू आहेत, प्लास्टिक ज्या आपण घर घरगुती वापरतो ते सर्व काही आम्हाला इथे आज साफ करताना सापडलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं जे प्लास्टिक आहे ते जर आपल्या गावात आपल्या ग्रामपंचायतीने कचराकुंडीची व्यवस्था केली असेल तर तिथे टाका, नसेल तर ते सध्या हाच पर्याय आहे की जाऊन टाका. बऱ्याचशा ग्रामपंचायतीने तसेच शासनानेही देखील गावोगावी कचरा कुंड्या दिल्या आहेत, पण त्या कचरा कुंडीत टाकलेल्या कचऱ्याचं पुढे व्यवस्थापन केलेलं नाही आहे. हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. आमच्या दाभोळे गावात देखील काही महिन्यांपूर्वी मी कचरा कुंडी बघितली, पण त्यात कचरा भरून भरून तो पुढे कचरा कुंडीच्या बाहेर आला, पण त्या कचरा कुंडीतला कचरा कुठे कोणी उचलला नाही. त्यामुळे मग गावकरी देखील ह्याला कंटाळून मग तो कचरा पुन्हा आपल्या व्हाळात किंवा नदीतच टाकतात. तर दोन्हीकडून या गोष्टी झाल्या पाहिजेत. गावकऱ्यांकडून पण ठोस पावलं यासाठी उचललं पाहिजे आणि शासनाने देखील फक्त स्वच्छता मोहीम ही तेवढ्यापुरता न राबवता कायमस्वरूपी लोकांच्या मनात ती रुजली पाहिजे, त्याबद्दलची जाणीव झाली पाहिजे, जागृती झाली पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आजच्या व्हिडिओत कृपया करून क कमेंट करू नका पुष् पुणग्या पुष्पा दिसली नाहीत वगैरे वगैरे. हा व्हिडिओ मी सुरुवातीलाही देखील सांगितला होता, हा व्हिडिओ हा स्वच्छतेचा होता आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही अधूनमधून आमच्या व्हिडिओमार्फत दाखवत असतोच. तुमच्या गावात अजूनपर्यंत अशा प्रकारची स्वच्छता मोहीम झाली नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर माझ्या मते तुम्ही नक्कीच ती लवकरात लवकर कराल. गावकऱ्यांना माझी मनापासून विनंती आहे, त्याचप्रमाणे शाळेतल्या विद्यार्थ्यांना खास करून, कारण की उद्या तेच ह्या कोकणाचा विकासाचे एक भाग असणार आहेत. हा विकासाबरोबर कोकणाचा भकास होऊ नये हेच मला वाटतं. आणि अशा प्रकारे जर कोकण किनारे साफ स्वच्छ राहिले तर उद्या पर्यटकांची पण रेलचेल अजूनही कोकणात वाढेल, त्यामुळे गावकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल, रोजगार उपलब्ध होईल. तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
ह्या जर नाही उचललं तर या हयच रवतला, नाही तर मन दुसऱ्या दिवशी आमका ये माझ्या मागल्या काय उपयोग काय केलं? उपयोग शून्य.
कोण हा?
म्हणून आता करू
सगळे गेले.